K P News channel.
नमस्कार, के पी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. मनोहर कुलकर्णी उर्फ संभाजी भिडे यांचे मनमाड शहरात निषेध बॅनर दाखवून भिडे गो बॅक व मुर्दाबादचे घोषणा देण्यात आल्या. सतत वादग्रस्त विधाने करून चर्चेत राहणारे शिवप्रतिष्ठान संघटनेचे संस्थापक मनोहर कुलकर्णी उर्फ संभाजी भिडे यांचे भीमा कोरेगाव प्रकरणामध्ये देखील नाव आलेले होते. मनोहर कुलकर्णी उर्फ संभाजी भिडे यांचे मनमाड शहरात आगमन होताच पाकिजा कॉर्नर येथे भीम सैनिक व बहुजन समाज बांधवांतर्फे संभाजी भिडे यांच्या गाड्यांचे ताफे अडवून निषेध बॅनर दाखवून मुर्दाबादच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी भिडे गोबॅकच्या घोषणांनी पाकिजा कॉर्नर दणाणून गेले होते. अचानक ताफा अडवल्याने व घोषणाबाजी झाल्याने ताफ्यामधील वाहनांची तारांबळ उडाली. मात्र भिडे मुर्दाबाद व भिडे गोबॅकच्या घोषणांनी पाकिजा कॉर्नर दणाणून गेले. मात्र पोलीस प्रशासनातर्फे निषेध आंदोलन करणारे आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्यात आले. मनमाड प्रतिनिधी आफ्रोज आत्तार यांची रिपोर्ट.
जातीवादी भिड्याचं करायचं काय? जातीवादी भिड्याचं करायचं काय?